उद्यापासून नवीन वर्षाला प्रारंभ होतो आहे. नवीन वर्षात दोन सूर्यग्रहणं 29 मार्च आणि 21 सप्टेंबर रोजी होणार आहे आणि दोन चंद्रग्रहणं ही 14 मार्च आणि 7 सप्टेंबर रोजी होणार आहे. चार ग्रहणं पुढच्या वर्षात होणार असली तरी 7 सप्टेंबरचं खग्रास चंद्रग्रहण भारतातून दिसणार आहे, तर 5 नोव्हेंबर आणि 4 डिसेंबर या दिवशी दोन सुपरमून दिसणार आहेत. सुपरमूनच्या वेळी चंद्र 14% मोठा दिसणार आहे आणि 30% अधिक प्रकाशित दिसेल, अशी माहिती पंचांगकर्ते खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण यांनी दिली आहे. बुधवारपासून 2025ला प्रारंभ होतो आहे. 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती साजरी होणार असल्याचं देखील श्री दा. कृ. सोमण यांनी सांगितलं. 31 डिसेंबरला लीप सेकंद धरला जाणार नसल्याने नूतन वर्ष सन 2025चा प्रारंभ ठीक रात्री 12 वाजता होणार असल्याचं देखील श्री दा. कृ. सोमण यांनी स्पष्ट केलं. तसंच नवीन वर्षी 25 सुट्ट्या जाहीर झाल्या असून यातील 4 सुट्ट्या रविवारी आल्या आहेत. स्वातंत्र्य दिन, पारसी न्यू इयर एकाच दिवशी आले आहेत. तसंच दसरा आणि महात्मा गांधी जयंती एकाच दिवशी आल्याने चाकरमान्यांच्या एकंदर 6 सुट्ट्या बुडणार असल्याची माहिती देखील श्री सोमण यांनी दिली आहे. नवीन वर्षामध्ये विवाहासाठी भरपूर मुहूर्त असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे.
26 जानेवारी या दिवशी रविवारी सुट्टी आली आहे, त्यामुळे ती बुडणार आहे. दोन वेळा सुट्ट्या 2 दिवस आले. 2 ऑक्टोबरला विजयादशमी पण आहे आणि महात्मा गांधी जयंती, तसंच 15 ऑगस्टला पारसी न्यू इयर आहे आणि 15 ऑगस्टची सुट्टी आहे. तर तशा सुट्ट्या त्यामुळे 25 सुट्ट्या, त्यामुळे सरकारने एक सुट्टी जास्त जाहीर केली. चंद्रग्रहण होणार आहे 7 सप्टेंबरचं, एकच ग्रहण दिसणार आहे. ज्यावेळी ग्रहण दिसत नसतं त्यावेळी ग्रहणविषयक धार्मिक नियम पाळायचे नसतात. पूर्वी काय व्हायचं, राहू केतू चंद्र सूर्याला गिळतात अशी एक समज होता, गैरसमज होता, किंवा हवा प्रदूषित होते असाही समज होता. त्यामुळे लोक ग्रहणामध्ये जेवण खाण करायचे नाहीत, पाणीसुद्धा ओतून टाकायचे, कारण गैरसमज होता, पाणी अशुद्ध होतं. तुम्ही सांगा, तलावामध्ये पाणी असतं ते ग्रहणाचंच असतं ना, मग घरातलं पाणी ओतायची <laughs> जरूर काय, तलावातलं पाणी कोण ओततो? आपली गैरसमजूत होती. उलट थॅलिडोमाइड नावाचं चुकीचं औषध हजारो युरोपियन स्त्रियांनी घेतलं आणि त्यामुळे विकृत मुलं जन्माला आली. ग्रहणामध्ये भाजी चिरल्यानं नव्हे, लक्षात घ्या, तर ग्रहणामध्ये भाजी चिरल्यामुळे विकृत मुलं जन्माला येत नाहीत. ग्रहणामध्ये जेवल्यानं अशुद्ध हवामुळे अन्न दूषित होतं असं नाही, पाणी दूषित होत नाही. प्राचीन काळी हे गैरसमज होते आणि त्यामुळे लोक तसे वागत होते. आता आपण विज्ञान युगात वावरतो. इकडे इस्रो आपलं गगनयान अंतराळात पाठवत आहे आणि ग्रहणामध्ये आपल्या ज्या भ्रामक समजुती आहेत, गैरसमजुती आहेत, या टाळल्या पाहिजेत आणि आपण वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करायला पाहिजे. वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करून आयुष्य जगलं ना तर आनंददायी आयुष्य होत असतं. कार्यकारणभाव समजून घ्यायला पाहिजे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन जपायला पाहिजे आणि पुढच्या पिढीला आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजावून द्यायला पाहिजे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.